नमस्कार मित्रांनो, मी आहे राजेंद्र तावडे. कोकण म्हणजे स्वर्ग या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज मी तुम्हाला पापलेट फ्राय या रेसिपी दाखवणार आहे. तर ती कशा प्रकारे करत आहोत ती तुम्हाला मी या माझ्या यूट्यूब चॅनल. हे बाजारातून पापलेट आणलेले आहेत. आता श्रावण संपल्यामुळे आज पापलेटचा बेत केलेला आहे, पापलेट फ्राय व त्याचे कालवण. हे आपण आता साफ करून घेऊ. हे आपण साफ करून झाल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवतोय कशा प्रकारे साफ केलेले आहे ते. हे बघा, पापलेट साफ करून झालेले आहेत. आता त्या पापलेटला आम्ही चटणी, मीठ आणि आगूळ हे लावून एकत्र मॅरिनेट केलेलं आहे. आता मॅरिनेट करून झाल्यावरती म्हणजे थोडंसं 10 मिनटं ठेवून आम्ही नंतर फ्राय करणार आहोत. तर फ्राय करताना आम्ही तुम्हाला दाखवू. नमस्कार मित्रांनो, हे पापलेटचे कालवणासाठी हे वाटप तयार करणार आहोत. त्याच्यासाठी बघा काय आहे, ओलं नारळ किसून घेतलेलं आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर आहे, लसूण आहे, कांदा आहे, धने आहेत, लाल तिखट आहे, हळद आहे आणि मीठ आहे. हे एकत्र वाटून करून घ्यायचं आहे. आपल्याला पापलेटचं कालवण बनवताना हे सर्व उपयुक्त सामग्री आहे. तर हे वाटण तयार झालेलं आहे. पापलेटच्या कालवणासाठी वाटण. आता आपण फोडणी देत आहोत. फोडणी दिलेली आहे, गरम तेल करून त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता आपण त्यामध्ये वाटप टाकणार आहोत. यामध्ये थोडं वाटपाचं जे पाणी होतं ते टाकणार आहोत. चांगला यायला कड यायला पाहिजे. कड आल्याच्या नंतर त्यामध्ये आपण पापलेटचे पीस टाकणार आहोत.
चांगलं तुम्हाला जेवढं पाहिजे आहे त्या प्रमाणात घ्यायचं आहे पाणी. हे आता कालवण शिजत आहे, तर कालवणाला उकळी आल्यावर आपण त्याच्यामध्ये पापलेटचे तुकडे टाकणार आहोत. हे बघा, आता यामध्ये कालवणाला आपल्या उकळी आलेली आहे. यामध्ये आपण आता पापलेटचे तुकडे टाकणार आहोत. हे असंच गॅसवर परत अजून एकदा 5 ते 10 मिनटं उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. मस्तपैकी आपलं पापलेटचं कालवण रेडी होणार आहे. आपण यामध्ये आता 4-5 कोकमाचे तुकडे टाकणार आहोत. आमच्या मालवणी पद्धतीमध्ये आम्ही बनवत आहोत. 10 मिनटं उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपलं कालवण तयार होणार आहे. पापलेट फ्राय करण्यासाठी आपण थोडंसं तांदळाचं पीठ, रवा आणि त्यामध्ये चटणी मीठ टाकलेलं आहे. हे आपण पापलेटला लावून पापलेट फ्राय करणार आहोत. अशा प्रकारे आपण याला पापलेटला रवा मिक्स करून घ्यायचा आहे. रवा, तांदळाचं पीठ, चटणी मीठ लावून घेतलेलं मिश्रण आहे ते अशा सर्व पापलेटच्या तुकड्यांना लावून घ्यायचं आहे. ते तवा तापसा ठेवलेला आहे. यामध्ये तेल टाकूया आणि इकडे आपलं कानोला मस्तपैकी उकळी येत आहे. सुगंध पण एकदम कडक. तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये पापलेट टाकणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे मस्तपैकी लावून घ्यायचं आहे. आता आपण फ्राय करणार आहोत. गरम तेल झालेलं आहे. सर्व जेवढे पॅनमध्ये राहतात, त्या तव्यामध्ये राहतात, तेवढे ठेवून ठेवायचे आहे.
तेल गरम झाल्यावर टाकले की एकदम मस्तपैकी तळून होतात, फ्राय होतात. एका साईडने तळून झाल्यावरती दुसऱ्या साईड चेंज करायची आहे. पहिल्यांदा एका साईडने भाजून घ्यायचे आहे व्यवस्थित. इकडे आपले पापलेटचं कालवण रेडी होत आहे. यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे थोडंसं. वाटणात आपण टाकलेलं होतं, ॲडिशनल आपण आता टाकून घेतलेलं आहे. आता इकडे आपण परतून घ्यायचे आहे. एका साईडला भाजून झाल्यावरती परतून घ्यायचे आहे. मस्तपैकी भाजलेले आहेत. अशा प्रकारे परतून घ्यायचे आहेत. एका साईडला मस्तपैकी भाजलेले आहेत, म्हणजे फ्राय झालेले आहेत. हे एवढे अजून तळायचे शिल्लक आहेत. आता उकळी आल्याच्या नंतर थोडीशी यावरती कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे कालवणाला चव छानपैकी येते. इकडे आपले फ्राय होऊन झालेले आहेत पापलेट. आपण आता काढून घेत आहोत.
मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आता जेवण तयार झालेलं आहे. मी आता जेवायला बसतो आहे. हे आपली आहे पापलेटचे कालवण आणि हे तळलेले पापलेट आहेत. बघूया तरी कसे लागतात ते तळलेले एकदम. एक नंबर. चला मित्रांनो, मी जेवण घेतो, तुम्ही पण जेवायला या. आणि जर ही पापलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.